नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूया या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही व्हिडिओज आपण बघत आहोत की आपलं कॉन्शियस माइंड आणि subconsciousmind हे कशा प्रकारे काम करतं. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ह्यांचे बेसिक्स फंडामेंटल काय आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की त्यांचं कॉन्शियस माइंडची शक्ती किती असते, सबकॉन्शियस माइंडची शक्ती किती असते, हिमनगाचं टोक कसं असतं कॉन्शियस माइंड पद्धतीने आणि सबकॉन्शियस माइंडच्या किती पॉवर्स आहेत. अजून आपण बघितलं की ते कशा पद्धतीने इमॅच्युअर आहे आपलं subconsciousmind किंवा अर्धजागृत मन किंवा आपण त्याला अंतर्मन, वेगवेगळे शब्द आहेत. मित्रांनो, जर का तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन की ह्याच्या आधीचे जे काही व्हिडिओ झालेत ते व्हिडिओज तुम्ही जरूर बघा. त्याची लिंक तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि तिथं तुम्हाला जुने व्हिडिओ बघायला मिळतील. जसं मी सांगितलं की या यूट्यूब चॅनलचा आणि माझा एकच उद्देश आहे, तो म्हणजे जीवन समृद्ध करायचं, तुमचं, माझं आणि सर्वांचं. आणि यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा पैलू तो म्हणजे जर का आपल्याला जीवन समृद्ध करायचं असेल, जर का आपल्याला भरपूर पैसे कमवायचे असतील, जर का आपल्याला एक छान व्यवस्थित नीटनेटकं जीवन जगायचं असेल, चांगली गाडी घ्यायची, चांगलं घर करायचं आहे, शिक्षण चांगलं घ्यायचं आहे आणि आपल्याला एक सर्वार्थाने एक समृद्ध जीवन जर का जगायचं आहे तर मित्रांनो आपल्याला आपल्या अंतर्मनाच्या शक्तीचा वापर करावाच लागेल. Without using the power of subconscious mind आपण काहीही अचीव करू शकणार नाही. कारण तुम्हाला हे माहिती आहे की आपलं कॉन्शियस माइंड किंवा जे जागृत मन ते फक्त 5% असतं. 95% जर का शक्ती माझी अंतर्मनाची असेल तर मला हे समजून घेतलंच पाहिजे की अंतर्मन काम कसं करतं आणि त्याचा काम करायचा एक वेगळा प्रकार काय आहे, त्याची भाषा काय आहे आणि त्याला कुठल्या गोष्टी समजतात, कुठल्या गोष्टी समजत नाहीत. मागच्याच व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघितलं की आपलं subconsciousmind किंवा आपलं जे अर्धजागृत मन आहे, अंतर्मन आहे, हे एक इमॅच्युअर असतं. तसंच अजून एक त्याचं गुणविशेष या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ते म्हणजे आपलं subconsciousmind हे इलॉजिकल असतं. लॉजिक म्हणजे तर्क. X is equal to Y Z, 1 + 1 is equal to 2, हा झाला तर्क, हे झालं लॉजिक. 1 + 1 2 होतात, हे लॉजिक आपलं कॉन्शियस माइंडचं असतं.
पण subconsciousmind हे इलॉजिकल असतं, त्याला हे सगळे तर्क समजत नाहीत. मी पुन्हा एकदा सांगतो, सबकॉन्शियस माइंडला, आपल्या अर्धजागृत मनाला किंवा आपल्या अंतर्मनाला तर्क समजत नाहीत. 1 + 1 2 हे आपल्या व्यवहारी जगामध्ये जितकं खरं आहे तितकंच 1 + 1 2 पण असू शकतात, 10 पण असू शकतात आणि 100 पण असू शकतात, 1 लाख पण असू शकतात. कारण आपल्या सबकॉन्शियसकडं हा तर्क नाही आहे की हे म्हणजे x is equal to y असं त्याच्याकडं नाही. आता तुम्ही म्हणाल जर का तर्क नाही आहे तर मग ते काम कसं करतं? मग अतार्किक मन की ज्याला काही स्वतःचं लॉजिक नाही आहे, जो इमॅच्युअर आहे, अशा मनाकडून मी काम कसं करून घेऊ? मित्रांनो, ह्याच्यात तर खरी गंमत आहे. गंमत ही आहे की जर का त्याला तर्क नाही तर तुम्ही त्याच्याकडून काहीही पद्धतीने काम करून घेऊ शकता, कारण तो लॉजिक लावत नाही. जसा एक लहान मुलगा असतो, तो कुठलेच तर्क लावत नाही आणि त्याचे तर्क जरी असतील तरी ते इतके विचित्र असतात की आपण त्याच्यासमोर हतबल होतो की अरे हे काय तर्क आहे. मित्रांनो, या इमॅच्युअर आणि इलॉजिकलबद्दल एक छोटीशी गोष्ट मला आठवते. खूप वर्षापूर्वी जेव्हा माझा मुलगा लहान होता, त्या वेळची ही गोष्ट आहे. तो हार्डली एक 5-5.5 वर्षाचा असेल आणि मी त्याला घेऊन एकदा एका गार्डनमध्ये फिरत होतो आणि अचानक वरून एक विमान गेलं आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा ते बघ विमान. मी म्हटलं येस, खूप छान आहे. मग अचानक त्यांनी मला विचारलं की आपण विमान विकत घ्यायचं का? आता बघा, मी तुम्हाला मागच्या वेळेला पण म्हटलं होतं की हे इलॉजिकल आहे, इमॅच्युअर आहे. एक लहान मुलगा जसा इमॅच्युअर असतो, लॉजिक लावत नाही, तसाच हा 5.5 वर्षाचा मुलगा मला म्हणतोय की आपण हे विमान विकत घ्यायचं का? मी त्याला म्हटलं अरे देवेन, आपण हे विमान विकत जरी घेतलं तरी आपण ते ठेवणार कुठं, आपण पार्क कुठं करणार? हे एवढं मोठं विमान असतं, ते आपल्या पार्किंग लॉटमध्ये नाही बसणार. मग तो म्हणला हो ते पण बरोबर आहे, मग एक काम करूयात, आपण जे क्रिकेटचं ग्राउंड सकाळी जात असतो ना, आपण ते ग्राउंड पण विकत घेऊ, म्हणजे त्या ग्राउंडवर ते विमान पार्क करता येईल आणि मग आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तिकडे जाऊ शकतो. मी ॲक्च्युली त्याच्यासमोर हतबल झालो, म्हटलं आता ह्याला समजू कसं, कारण मी जर का लोकांना सांगतोय की पॉझिटिव्हली वागा, मुलांशी कशा पद्धतीने बोलायचं, कशा पद्धतीने सांगायचं, हे सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी माझे इंग्लिशमध्ये भरपूर सारे व्हिडिओज आहेत, पण हे सगळं करत असताना मी जर का ते टीच करतो आणि प्रीच करत नाही तर हे चुकीचं वाटेल. म्हणून मी त्याला म्हटलं अरे देवेन, ठीक आहे, आपण विमान पण विकत घेऊ, आपण ते त्या क्रिकेटच्या ग्राउंडवर पार्क पण करू, पण ते उडवणार कोण, त्याला पायलट आपल्याकडे कुठे आहे?
मग तो म्हणला आपल्या सागर काकाला सांगूयात. सागर तो माझा ड्रायव्हर होता त्यावेळेला. तो म्हणला आपण सागरला सांगूयात, तो सागर काका चालवेल, तो जशी आपली गाडी चालवतो तसं ते विमान पण चालवेल. तर सांगायचा मुद्दा हा आहे मित्रांनो की एक इलॉजिकल मन, एक अतर्क्य मन, ह्याला लिमिट्स नसतात आणि तोच त्याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. 5 वर्षाच्या मुलाच्या मनामध्ये हे लिमिटेशन नाही आहेत की आपल्याकडं किती पैसे आहेत. त्याच्या मनामध्ये हे लिमिटेशन नाही आहे की आपल्याला त्या विमानाचं इकॉनॉमी क्लास तिकीट परवडू शकतं का बिझनेस क्लास परवडू शकतं. तो डायरेक्ट विचार काय करतो की आपण ते विमानच विकत घेऊ, त्याची किंमत किती आहे, 2 कोटी लागतात का 20 कोटी लागतात का 100 कोटी, त्याच्याशी त्याला काही देणं घेणं नाही आहे. त्याला फक्त त्यांनी एक कमांड दिलेली आहे आणि ती कशी फुलफिल करायची ह्याचं तो उत्तर शोधणार. सो आपलं मन, subconsciousmind स्पेसिफिकली जर का इलॉजिकल आहे, इमॅच्युअर आहे, तर मित्रांनो ही खरंच खूप चांगली आणि खूप जबरदस्त गोष्ट आहे. कारण त्या एका गोष्टीमुळं आपल्याला आपली जी काही फार मोठी स्वप्न आहेत ती आपल्या कवेत येतील. का? कारण आपल्या त्या सबकॉन्शियसला हे माहीत नाही की एखादी गोष्ट लहान आणि एखादी गोष्ट मोठी. त्याला तुम्ही 1000 रुपयाची गोष्ट सांगा किंवा 1 लाखाची गोष्ट सांगा, त्याच्या दृष्टीने दोन्ही सारख्याच आहेत. त्याला तुम्ही म्हणा की मला 1000 रुपये एक्स्ट्रा कमवायचे आणि त्याला तुम्ही म्हणा मला 1 लाख रुपये एक्स्ट्रा कमवायचे किंवा त्याला म्हणा मला 10 लाख रुपये एक्स्ट्रा कमवायचे, त्याच्या दृष्टीने 1000 रुपये असू देत किंवा लाख किंवा 10 लाख, सगळे सारखे, सगळे सारखे. सो आता ही जर का गोष्ट तुमच्या लक्षात आली तर why not to use it for our benefit? आपल्या स्वतःच्या बेनिफिटसाठी याला का वापरू नये? कसं वापरायचं, काय वापरायचं, भरपूर साऱ्या टेक्निक्स, भरपूर साऱ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. यासाठी कळकळीची पुन्हा एकदा विनंती करतो की जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाकीच्या लोकांना हा पाठवा, कारण जितक्या लोकांपर्यंत जाईल, माझा प्रयत्न आहे जेवढ्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जाईल तेवढ्या मराठी बांधवांना एक नवीन समज मिळेल की आपलं जीवन समृद्ध करायचं आहे आणि त्याच्यासाठी जो मार्ग आहे किंवा जो राजमार्ग आहे तो काय आहे आणि तो कसा ॲप्लाय करायचा. मित्रांनो, शेवटी एकच सांगतो, जीवन समृद्ध करायचं आहे तुमचं, माझं आणि सर्वांचं. यासाठी हा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडून आत्तापुरता, आजपुरता इथंच थांबतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.